फक्त 1 मिनिट.
एकच अर्ध्या मिनिटामध्ये. अरे भीमरायाची चौथी पिढी, भीमरायाची चौथी पिढी आज इथे राबते बरे. भीमरायाची चौथी पिढी आज इथे राबते बरे. अरे म्हणून युवा नेता साजतो सुजाता आंबेडकर, म्हणून युवा नेता साजतो सुजाता आंबेडकर. भीमरायाची चौथी पिढी बाबासाहेब यशवंतरावजी. अंगीकारुणी भीम बाणा रणी उभा ठाकला. अंजली ताई, अंजली.
जीवापाड जपतो तोही, जीवापाड जपतो तोही भीमाचं संविधान, भीमाचं संविधान, भीमाचं संविधान, भीमाचं संविधान. बघा उपकारी
भीमरायाची चौथी.
बंद करा.
धन्यवाद, धन्यवाद सर. ओके.
या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेबांचा रथ सुद्धा या ठिकाणी. पदाधिकारी सर्वांना सप्रेम जय भीम. आजच्या या भव्य धम्म मेळाव्याचं अध्यक्षस्थान जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष PJ Wankhede sir हे आजच्या धम्म मेळाव्याचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. PJ Wankhede sir.
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय नंदकुमारजी डोंगरे यांनी आणलेल्या सूचनाला
हॅलो, अंजलीताईंना विनंती करतो, त्याचबरोबर सुजातदादांना सुद्धा विनंती करतो, कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य PJ Wankhede सरांना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अगरबत्ती मोमबत्ती प्रज्वलित करून या कार्यक्रमात भंते राजज्योतीजी यांचं या ठिकाणी स्वागत, या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
भंते राजज्योतींना सुद्धा विनंती आहे की त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पमाला अर्पण करावी.
सध्या खुर्चीवर बसलेले लोक जे आहेत ना, त्यांना फक्त प्लीज उठवायला लावा. मग सैनिक, मग आम्ही उठवतो.
आता नाही बोलत, थांबा, मग बोलतो. जय जयकार करायचा का सांगा, जय जयकार करायचा का सांगा. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा,
भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्षू संघाचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, सुजात साहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजात साहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. भारतीय बौद्ध महासभेचा, अरे भिक्षू संघाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, सुजात साहेब आंबेडकर आगे बढ़ो, अंजली ताई आंबेडकर आगे बढ़ो, भिक्षू संघाचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.